नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इंडियन रेल्वे यामध्ये निघालेल्या integral coach factory Chennai या ठिकाणी निघालेल्या I T I pass प्रशिक्षणार्थ्याकडून यामध्ये अप्रेंटिसशिप पदाच्या निघालेल्या जाहिरातीविषयी आज आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो. तर चला तर मग जास्त वेळ न लावता आपल्याला याच्या नोटिफिकेशनबद्दल डिटेल्समध्ये पाहूया. मित्रांनो, या जाहिरातीचा आपण या ठिकाणी जर विचार केला तर ही टोटल जाहिरात ही फक्त I T I pass प्रशिक्षणार्थी आणि जे काय न्यू फ्रेशर्स कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी राहणार आहे. आणि याच्यामध्ये बघा, ही ज्या काय जाहिरात आहे ती आहे चेन्नई या ठिकाणी निघालेली आहे. तर याची जी काय ॲडव्हर्टाइजमेंट होती ती बावीस पाच दोन हजार चोवीसला या ठिकाणी निघालेली आहे. त्याच्यानंतर यामध्ये टोटल तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करण्यासाठी एकवीस सात दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी तुम्हाला वेळ मिळालेला आहे. याच्यामध्ये जर विचार केला तर आपण ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन या ठिकाणी पूर्ण टोटल ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. शेवटची डेट जी आहे ती आहे एकवीस सात दोन हजार चोवीस. याच्यानंतर पुढं जर या ठिकाणी जर आपण गेलं तर याच्यामध्ये दोन कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागे काढलेली आहेत. त्याच्यामध्ये बघा, पहिली कॅटेगरी आहे ती आहे फ्रेशर्सची आणि दुसरी आहे एक्स I T आयची. म्हणजे जो काय फ्रेशर्सवाले त्यांनासुद्धा या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करता येणार आहे आणि एक्स I T आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला या ठिकाणी करता येणार आहे. तर बघा, सुरुवातीला जर या ठिकाणी आपण ट्रेडचा जर विचार केला, या ठिकाणी कार्पेंटर ट्रेड आहे, त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियन, फिटर, मशिनिस्ट, पेंटर आणि वेल्डर असे टोटल या ठिकाणी जर विचार केला आपण टोटल तीनशे वीस जागेसाठी या ठिकाणी रिक्वायरमेंट आहे. त्याच्यानंतर एक्स I T आयचा जर या ठिकाणी विचार केला तर एक्स I T आयमध्ये जर बघितलं तर आपण हेच ट्रेड या ठिकाणी राहणार आहेत आणि टोटल वेकेन्सी जर विचार केला आपण या ठिकाणी सहाशे सत्तर या ठिकाणी वेकेन्सीज राहणार आहेत. बघा, तीनशे वीस हे फ्रेशर्स I T आयसाठी आणि एक्स I T आयमध्ये या ठिकाणी सहाशे सत्तर जागे या ठिकाणी निघालेले आहेत. मित्रांनो, याचा एक तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनशॉट घेऊन तुम्हाला तुमच्या ट्रेडनुसार या ठिकाणी किती जागे आहेत याचा विचार तुम्ही या ठिकाणी करू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं, काही मुद्दे या ठिकाणी अगोदर स्पष्ट करण्यात आले आहेत, जसे की जो कॅन्डिडेट इंजिनिअरिंग असेल, डिग्री असेल किंवा डिप्लोमा असेल किंवा ॲप अप्रेंटिसशिप आपली या ठिकाणी अगोदरच जर या ठिकाणी कंप्लीट केलेला असेल तर तो या ठिकाणी एलिजिबल राहणार नाही, म्हणजेच काय या ठिकाणी त्याला फॉर्म भरता येणार नाही. त्याच्यानंतर बघा, ही जी काही जाहिरात आहे ही टोटल म्हणजे प्युअरली अप्रेंटिसशिप पदाकरताच आहे. याच्यामध्ये कुठलाही एम्प्लॉयमेंट किंवा याच्यामध्ये तुम्ही पुढे चालून याचा हक्क मागणार नाही. त्याच्यानंतर हा फॉर्म भरत असताना तुम्हाला काही जर अडचण येत असेल तर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी दिलेले आहे आणि या हा जो काय कॉन्टॅक्ट आहे तुम्ही या ठिकाणच्या ऑफिस टायमिंगमध्ये या ठिकाणी तुम्हाला करू शकता. जसं की या ठिकाणी वेळ दिलेली आहे साडेनऊ ते साडेचारपर्यंत या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन कॉल त्यांना करून याच्यामध्ये तुम्हाला जर काय अडचण असेल तर त्यांच्याकडून तुम्ही विचारून घेऊ शकता. बघा या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता फॉर्म भरत असताना जे काय पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट आहे त्या डिसेबिलिटी सर्टिफिकेट त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे आणि यांनी याच्यामध्ये कॅटेगरी या ठिकाणी ठरवलेली आहे, त्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी त्यांनासुद्धा ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी करता येणार आहे. म्हणजेच काय, आता हे जे तुमच्यासमोर जे कॅटेगरी दिसत आहेत म्हणजे वेगवेगळ्या ट्रेडसाठी या ठिकाणी दिलेली आहे, त्या ट्रेडनुसार तुमची कॅटेगरी कोणती आहे तुम्ही याचा विचार करून तुम्ही याला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. याचा तुम्ही एक स्क्रीनशॉट घेऊ शकता. याच्यामध्ये बघा तर तुम्हाला या ठिकाणी समजून येईल ट्रेडनुसार कार्पेंटर ट्रेडसाठी या प्रकारच्या या ठिकाणी पी डब्ल्यू डी कॅटेगरी दिलेली आहेत. इलेक्ट्रिशियन, फिटर, मशिनिस्ट, पेंटर आणि वेल्डर अशा वेगवेगळ्या या ठिकाणी कॅटेगरी दिलेली आहे. जर तुमचा पी डब्ल्यू डीमध्ये या ठिकाणी आज जर या ठिकाणी जर को दर्शवल्याप्रमाणे एखादी जर कॅटेगरी असेल तर तुम्हाला यासुद्धा हा ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी दिलेल्या याचा पूर्ण शॉर्ट फॉर्मचा या ठिकाणी फुल फॉर्म देण्यात आलेला आहे. मित्रांनो यानंतर याच्यामध्ये जर पात्रतेचा या ठिकाणी जर आपण विचार केला तर बघा या ठिकाणी जे काय आपले I T I candidate आहे तर ते पंधरा वयाचा जर विचार केला या ठिकाणी तर पंधरापेक्षा या ठिकाणी लहान असू नये आणि चोवीसपेक्षा या ठिकाणी वय जास्त असू नये. त्याच्यानंतर बघा नॉन I T आयचा जर या ठिकाणी विचार केला म्हणजे दहावी बारावीवाल्यांसुद्धा या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करता येणार आहे. जर नॉन I T I यांचा जर विचार केला या ठिकाणी बघा वयाची मर्यादा पंधरा ते बावीस या ठिकाणी राहणार आहे. बघा जे काय अप्पर एज लिमिट आहे याच्यामध्ये जर बघितलं आपण पाच वर्ष या ठिकाणी देण्यात आलेले आहे जे की एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी आणि तीन वर्ष या ठिकाणी ओ बी सी कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी वाढीव मर्यादा देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा जे काय पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट त्यांच्यासाठी या ठिकाणी दहा वर्षाचा या ठिकाणी काय दिलेले आहे वयामध्ये तर सवलत देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर यामध्ये जर बघितलं आपण मिनिमम क्वालिफिकेशनचा जर या ठिकाणी आपण विचार केला तर बघा फिटर ह्याच्यामध्ये दोन कॅटेगरी जसे तुम्हाला अगोदर दाखवलं होतं एक्स I T I आणि फ्रेशरचा. जर एक्स I T आयचा या ठिकाणी जर विचार केला आपण तर बघा फिटर, इलेक्ट्रिशियन अँड मशिनिस्ट याच्यामध्ये तुम्ही दहावी पास असणं गरजेचं आहे आणि दहावीला तुम्हाला पन्नास टक्केपेक्षा मार्क्स अधिक असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडं नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, म्हणजेच काय I T I तुम्ही पास असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर या ex category ex I T I कॅटेगरीमध्ये जे काय अप्रेंटिसशिपची ट्रेनिंग होणार आहे ती एक वर्ष कालावधीसाठी या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर बघा कार्पेंटर आहे, पेंटर, त्याच्यानंतर वेल्डर याच्यामध्ये सुद्धा मिनिमम क्वालिफिकेशन जर या ठिकाणी आपण विचार केला तर दहावी असणं गरजेचं आहे आणि ते पण पन्नास टक्के मार्क्सपासून या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही यात कार्पेंटर, पेंटर आणि वेल्डर ट्रेडमध्ये या ठिकाणी तुम्ही I T I pass असणं गरजेचं आहे आणि त्या याच्यामध्ये सुद्धा एक वर्ष या ठिकाणी कालावधीसाठी या ठिकाणी ट्रेनिंग होणार आहे. त्याच्यानंतर बघा प्रोम programming and system admin assistant याच्यामध्ये सुद्धा तुम्ही दहावी पास असणं गरजेचं आहे. दहावीला तुम्हाला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स असणं गरजेचं आहे आणि ज्याच्यामध्ये I T आयचा कोर्स या ठिकाणी तुम्हाला पास असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर फ्रेशरचा जर या ठिकाणी आपण विचार केला तर याच्यामध्ये बघा फिटर, इलेक्ट्रिशियन आणि मशिनिस्ट याच्यामध्ये तुम्हाला दहावी पास असणं गरजेचं आहे. दहावीला पन्नास टक्के मार्क्स असणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच्यामध्येच दहावीला सायन्स आणि मॅथ असणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये फ्रेशर्स कॅटेगरीमध्ये जी काय ट्रेनिंग होणार आहे ती बघा दोन वर्षासाठी या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर बघा कार्पेंटर आणि पेंटरसाठी दहावी पास असणं गरजेचं आहे. दहावीसोबत तुम्हाला दहावीला पन्नास टक्केपेक्षा मार्क्स असणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच्यामध्ये यामध्ये बघा दोन वर्षासाठी या ठिकाणी अप्रेंटिस या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर वेल्डरसाठी बघा दहावी पास आहे, पन्नास टक्के मार्क्स या ठिकाणी राहणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये वन इयर तीन महिन्याची या ठिकाणी काय असेल तुम्हाला या ठिकाणी अप्रेंटिसशिप या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा M L T radiology and pathology याच्यामध्ये विचार केला तर याच्यामध्ये बघा तुम्हाला बारावी पास असणं गरजेचं आहे आणि याच्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हे सब्जेक्ट पण या ठिकाणी तुम्हाला पास होणं गरजेचं आहे. आणि जर क ट्रेनिंगचा या ठिकाणी जर विचार केला आपण वन इयर तीन मंथची या ठिकाणी ट्रेनिंग राहणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जर स्टायपंडचा या जर या ठिकाणी जर विचार केला तर बघा फ्रेशर्स कॅन्डिडेटसाठी जे की दहावी पास असतील याच्यामध्ये सहा हजार रुपये पर मंथ या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर फ्रेशर्ससाठी जर तुम्ही बारावी जर या ठिकाणी जर ॲप्लिकेशन करत असाल तर तुम्हाला सात हजार या ठिकाणी स्टायपंड मिळणार आहे. आणि एक्स I T I जे काय असतील म्हणजे I T I holder जे काय असतील त्यांच्यासाठी सात हजार रुपये पर मंथ या ठिकाणी स्टायपंड मिळणार आहे. त्याच्यानंतर जर कोणी दोन वर्षाचे या ठिकाणी जर ट्रेनिंग करत असेल तर पहिल्या वर्षाला जी पगार भेटते त्याच्यामध्ये दुसऱ्या वर्षाला दहा टक्के वाढ करून यांना त्यांना देण्यात येणार आहे. यानंतर पाहूया ॲप्लिकेशन फॉर्म अप्लाय कशा पद्धतीने करायचा आहे, म्हणजेच how to apply. बघा ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म करण्यासाठी तुम्हाला बावीस पाच दोन हजार चोवीस ते एकवीस सात दोन हजार चोवीसपर्यंत याच्यामध्ये तुम्हाला ही वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन तो या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म करता येणार आहे. परत बघा हा जो काही फॉर्म आहे तो फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे आणि ऑनलाईन पद्धतीने भरत असताना तुम्हाला या वेबसाईटचा या ठिकाणी काय करायचं तुम्हाला वापर करायचा आहे, म्हणजेच काय त्या वेबसाईटवर जाऊनच तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला करायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला भरत असताना बेसिक माहिती जर तुम्हाला द्यावीच लागणार आहे, त्यासोबतच सोबत या ठिकाणी शंभर रुपये फीस प्लस सर्व्हिस चार्ज या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे आणि ती बघा टोटल नॉन रिफंडेबल या ठिकाणी असणार राहणार आहे. ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरता, ॲप्लिकेशन फॉर्म क-, सबमिट करण्याच्या अगोदर तुम्हाला यावेळेस या ठिकाणी येऊन एक वेळेस आपण भरलेली माहिती संपूर्णपणे ओके आहे की नाही एकदा चेक करून घ्यायचं आहे, कारण की ज्यावेळेस तुम्ही एक आपला फॉर्म सबमिट करता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल या ठिकाणी करण्यात येणार म्हणजे क-, तुम्ही करू शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरता त्याच्यामध्ये फिजिकल याच्यामध्ये डॉक्युमेंट जर बघितलं आपण तर तुम्हाला कुठेही जाऊन तुम्हाला सबमिट करायची गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही फायनल सबमिशन होतं, फायनल सबमिशन झाल्यानंतर प्रिंटआउट असो, पेमेंटची या ठिकाणी नॉलेजमेंट असो, हे तुम्हाला डाउनलोड करून तुम्हाला ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाल त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला कुठेही कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट या ठिकाणी नेऊन सबमिट करायचं नाही.
त्याच्यानंतर मोड ऑफ कम्युनिकेशन जर या ठिकाणी आपण बघितला तर बघा, ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरता, ज्यावेळेस ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना तुम्ही तुमचा मोबाईल नंबर देता, मोबाईल नंबरच्या नंतर ईमेल I D देता, त्या ईमेल I D आणि मोबाईल नंबरवर तुम्हाला याच्यामध्ये काय असेल यांचं कम्युनिकेशन होणार आहे. त्यासोबतच सोबत ही जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला वेळोवेळी जाऊन तुम्हाला चेक करत राहायचं आहे की कुठल्या प्रकारची इन्फॉर्मेशन या ठिकाणी अपलोड झालेली आहे का नाही का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेक करत राहायचं आहे. आणि संपूर्ण भरती प्रक्रियेचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर बघा, तुमचे दहावी आणि बारावीच्या मार्क्सवरच या ठिकाणी राहणार आहे. जर I T I candidate असेल तर I T I कॅन्डिडेटच्या मार्कनुसारच या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला सिलेक्शन या ठिकाणी ट्रेडवर देण्यात येईल तर त्याच्यामध्ये एकदा दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा चेंजेस या ठिकाणी करता येणार नाही. म्हणजे त्यांनी जे फायनल केलं तेच या ठिकाणी तुम्हाला फायनल धरावे लागणार आहे. पहा, यामध्ये एक मुद्दा अगोदरच क्लिअर केलेला आहे यांनी की नो एम्प्लॉयमेंट is guaranteed याच्यामध्ये to the apprenticeship on completion of their training. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अप्रेंटिसशिप कंप्लीट करता, कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी गॅरंटी देण्यात आलेली नाही की तुम्हाला पुढं त्या ठिकाणी कंटिन्यू करून घेण्यात येईल. मित्रांनो, एक चांगल्या प्रकारची संधी या ठिकाणी आलेली आहे ज्याच्यामध्ये रेल्वेच्या अप्रेंटिसशिप पदाच्या या ठिकाणी जाहिराती याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचे आणि ट्रेडनुसार या ठिकाणी चांगली जागा या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. जर म्हणून आपले जे काही मित्रमंडळी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला जर काय प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटद्वारे कळू शकता. धन्यवाद.